नमस्कार, Cook With Nilam Dhamal आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण अगदी सोपी, कोणालाही अगदी सहज जमेल इतकी सोपी व्हेज बिर्याणी बनवणार आहोत, ते पण कुकरमध्ये. ही बिर्याणी बनवण्यासाठी अगदी घरचे साहित्य लागतं, फार जास्त साहित्य लागत नाही. दुसरी गोष्ट, कुकरमध्ये बनवतोय त्यामुळे झटपटसुद्धा होतो आणि अगदी सोपा आहे बनवायला. तर सुरुवात करूयात रेसिपीला. तर बिर्याणी बनवून घेण्यासाठी इथे पहा एक भांडं घेतलंय, त्याच्यामध्ये मी एक वाटी बिर्याणीचा जो तांदूळ असतो तो घेतलाय. आता हो तांदूळ धुवून घ्यायचा आहे, तर पाणी घालून हो तांदूळ मी हाताने स्वच्छ धुवून घेते. पाणी काढून घेतल्यानंतर आणखीन याच्यामध्ये पाणी घालायचंय आणि अशाच प्रकारे हो तांदूळ धुवून घ्यायचा आहे. असाच तांदूळ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचा आहे. 3 पाण्याने तांदूळ धुवून घेतल्यानंतर आता याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचंय. तर पहा एवढंसं पाणी मी घातलेलं आहे आणि आता हो तांदूळ आपल्याला 10 ते 15 मिनिट भिजण्यासाठी ठेवायचा आहे. आता मी या भांड्यामध्ये आपली व्हेज बिर्याणी बनवून घेण्यासाठी लागणाऱ्या भाज्या घेतेय. तर सगळ्यात अगोदर वाटाणा घेतेय, यानंतर याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला फ्लावर घालतीये. पहा अशा प्रकारे मी फ्लावर चिरलेला आहे. तुम्ही बारीक मोठा ज्या साईजमध्ये तुम्हाला हवा असेल तसा तुम्ही चिरून घेऊ शकता. यानंतर आता याच्यामध्ये बटाटा घालायचा आहे. तर इथे मी एक बटाटा त्याची साल काढून बारीक चिरून घेतलाय आणि तो पाण्यामध्ये धुवून तो आता याच्यामध्ये घालतीये. यानंतर पहा गाजर घालायचंय. तर एवढ्या भाज्या आपण व्हेज बिर्याणीसाठी वापरणार आहोत. तुम्हाला जर आणखीन भाज्या याच्यामध्ये घालायच्या असतील तरीसुद्धा तुम्ही घालू शकता. आता आपण बिर्याणी बनवून घेऊयात. तर पहा इथे एक कुकर मी गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवला आहे. कुकरमध्ये एक छोटी पळी तेल घालून घेतीये. तेल गरम झाल्यानंतर आता याच्यामध्ये पाव चमचा जिरं घालायचंय. यानंतर एक तमालपत्र घालूयात, एक चक्री फूल घालतीये, एक मोठा दालचिनीचा तुकडा आणि याचबरोबर 4 मिरं आणि 4 लवंग घेतलेले आहेत. आता हे सगळे खडे मसाले तेलामध्ये 1 मिनिट आपण परतून घेऊयात. खडे मसाले तेलामध्ये परतून झाल्यानंतर आता याच्यामध्ये कांदा घालायचा आहे. तर पहा इथे एक मोठा कांदा मी असा बारीक उभा चिरून घेतलेला आहे आणि आता हो कांदा या तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. बिर्याणी बनवून घेत असताना कांदा हा खूप जास्त परतून घ्यायचा नाही, हलकासा लालसर होऊन द्यायचा. कांदा इथे थोडासा लालसर असा परतून झालेला आहे. आता मी याच्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या मध्ये चिरून घालतीये. यानंतर काजूचे तुकडे घालतीये आणि आता हे पुन्हा एकदा परतून घ्यायचंय तेलामध्ये. हे सगळे जिन्नस तेलामध्ये परतून झालेले आहेत. कांदा पहा अशा प्रकारेच परतून घ्यायचा आहे, जास्त करपवून घ्यायचा नाही. यानंतर आता याच्यामध्ये 1 चमचा अद्रक लसूण पेस्ट घालूयात आणि आता ही अद्रक लसूण पेस्ट या तेलामध्ये परतून घ्यायची आहे.
अद्रक लसूण पेस्ट सुद्धा तेलामध्ये परतून झाली आहे. आता याच्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालूयात आणि हो टोमॅटो सुद्धा आता या तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. लग्न समारंभ असो किंवा दुसरा कोणता समारंभ, व्हेज पुलाव किंवा व्हेज बिर्याणी ही बनलीच जाते आणि अशा प्रकारे तुम्ही अगदी झटपट कुकरमध्ये ही व्हेज बिर्याणी बनवू शकता. अगदी सोपी पद्धत आहे. हे आता पहा सगळं परतून झालेलं आहे. आता याच्यामध्ये ज्या आपण भाज्या काढून घेतलेल्या होत्या त्या पुन्हा एकदा मी एका पाण्याने धुवून घेतलेल्या आहेत आणि पाण्यातून निथळून त्या आता याच्यामध्ये घातलेल्या आहेत. आता हे सगळ्या भाज्या तेलामध्ये परतून घ्यायच्यात, म्हणजे त्याच्या परतल्या सुद्धा जातील आणि खाताना सुद्धा फार छान लागतात. भाज्या तेलामध्ये परतून झाल्यानंतर आता मी याच्यामध्ये मसाले घालून घेतेय. तर मसाल्यांमध्ये सगळ्यात अगोदर पाव चमचा हळद घालायची आहे, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा पावभाजी मसाला. आता हे सगळे मसाले घातल्यानंतर ते भाज्यामध्ये परतून घ्यायचे. चांगले 2-3 मिनिट आपण हे परतून घेऊयात, म्हणजे मसाले भाज्यांना छान लागले जातील. मसाले घातल्यानंतर ते छान असे परतून सुद्धा झालेले आहेत. आता ही जी भाजी आहे ती आपल्याला थोडा वेळ वाफवून घ्यायची आहे. तर पहा मी कुकरचं झाकण फक्त याच्यावरती ठेवून घेतेय, लावून घेत नाही. आता 2 मिनिट आपण याच्यावरती झाकण ठेवून घेऊयात, म्हणजे भाज्या छान वाफवल्या जातील. पहा 2 मिनिटांनंतर मी आता याच्यावरचं झाकण काढते आणि पहा भाज्या छान अशा वाफवल्या गेलेल्या आहेत, त्याला पाणी सुद्धा सुटलेलं आहे. असं भाज्या वाफवल्या गेल्या की ते जे मसाले आहेत ते त्याच्या आतमध्ये छान मुरले जातात, त्यामुळे अशा भाज्या वाफवून घ्यायच्या आहेत. आता आपण याच्यामध्ये तांदूळ घालून घेऊयात. तर जे तांदूळ आपण भिजत ठेवलेले होते ते तांदूळ पाण्यातून निथळून मी आता याच्यामध्ये घालून घेतलेले आहेत. आणि आता हे तांदूळ याच्यामध्ये छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत, परतून घ्यायचे आहेत. इथे तांदूळ आपण पाणी घालण्या अगोदरच असे या मसाल्यामध्ये परतून घेतोय. तांदूळ असे मसाल्यामध्ये म्हणजेच तेलामध्ये परतले गेले तर आपला भात चिकट होत नाही, तो छान सुट्टा बनतो. त्यामुळे तांदूळ पाणी घालण्या अगोदरच असे मसाल्यामध्ये छान असे परतून घ्यायचे आहेत. हा माझ्याकडून धने पावडर राहिलेली होती तर मी याच्यामध्ये अर्धा चमचा धने पावडर घालते आणि पुन्हा एकदा हे मिक्स करून घेतेय. तांदूळ इथे आता मसाल्यामध्ये अगदी छान परतून झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी घालूयात. तर ज्या वाटीच्या मापाने आपण तांदूळ घेतलेले होते त्याच वाटीच्या मापाने इथे आपण 3 वाटी पाणी घालून घेणार आहोत. मी 3 वाटी पाणी घेतलेलं आहे. मिक्स करून घेऊयात आणि यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचंय. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करायचंय आणि पाण्याला एक छान अशी उकळी येऊन देऊयात. मिक्स केल्यानंतर आता याच्यामध्ये 1 चमचा तूप घालूयात. तूप असं मी थोडंसं वितळवून घेते, सगळ्या बाजूला लागेल म्हणजे. तूप घातल्यानंतर आता आपण हो भात शिजण्यासाठी ठेवायचा आहे. तर मी कुकरचं झाकण लावून घेते आणि कुकरच्या इथे मी 3 शिट्ट्या करून घेणार आहे.
कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्यानंतर मी गॅस बंद केलेला होता आणि आता पहा कुकर थोडासा थंड झालाय. मी आता याचं झाकण काढलंय. पहा अगदी छान सुगंध येतोय आणि मस्त अशी बिर्याणी तयार आहे. पहा भाताचा प्रत्येक कण जो आहे तो अगदी मोकळा सुटसुटीत झालेला आहे, थोडासुद्धा चिकट भात झालेला नाहीये. अगदी छान बिर्याणी झालेली आहे, मस्त सुगंध येतोय. हे पहा, तुम्ही याच्यामध्ये तुपाचा दमसुद्धा देऊ शकता, पण अशी सुद्धा बिर्याणी ही फार छान लागते, अगदी अप्रतिम झालेली आहे. पहा रंगसुद्धा सुरेख आहे आणि चवीला जर म्हणाल तर अप्रतिम लागते. आणि तुम्ही पाहिलंच असेल अगदी झटपट अशी ही कुकरमध्ये झालेली आहे. इथे बिर्याणी मी प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे आणि त्याच्याबरोबर खाण्यासाठी दही आणि त्याच्यावरून बुंदी घालून घेतलेली आहे. अगदी छान बिर्याणी झाली आहे, तुम्ही सुद्धा घरी ट्राय करा. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.